कुठून आणलंय मोदी सरकार? नालायक सरकार आहे मोदी.
नाही रे जगन्नाथ, आपलं गंगाधर जगन्नाथ.
मोदी सरकारने केलेल्या कामाची पोचपावती आणि माहिती म्हणून गावोगावी मोदी सरकार भारतीय जनता पार्टी फिरवत आहे रथ. मात्र याच रथाला प्रत्येक गावांमधून होतोय प्रचंड असा विरोध. तर गावकऱ्यांनी बऱ्याच ठिकाणाहून या रथाला पळवून लावल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती सुद्धा व्हायरल झालेले आहेत आणि अशाच रोषांना सामोरं जावं लागतंय.
पंचायत काय मोदी सरकारची नाही.
मोदी सरकारची का ग्रामपंचायत बाहेर काढली गाड्या.
सरपंच, तुम्ही सांगा नेमकी काय प्रॉब्लेम आहे, गावाला कळू द्या.
हा.
जर आपण कामं केली आहेत तर ती लोकांना अशा रथाद्वारे दाखवण्याची आवश्यकता नाही. मात्र मोदी सरकारचा यापूर्वीपासूनच जाहिरातींवरती खर्च मात्र अफाट आहे. हा शेतकरी दाखवतोय 200 रुपये क्विंटल असा कांदा गेलेला आहे. कांद्याला कवडीमोल भाव मिळतोय. शेतकऱ्यांना महागाई जी वाढलेली आहेत या त्रासाला सामोरे जावं लागतं. तर कापूस, सोयाबीन या कोणत्याच मालाला भाव मिळत नसल्याने प्रचंड प्रमाणात आक्रोश आहे. तरी मात्र हे सरकार निर्लज्जासारखं कसा प्रचार करतोय याच कारणामुळे गावोगावातून या रथाला पळवून लावत आहेत. म्हणजेच येणाऱ्या लोकसभेच्या तोंडावरती मोदी सरकार आणि भारतीय जनता पार्टीला फटका बसू शकतो हे मात्र नक्की.